हा बोला.
हा म्हणलं तुम्ही कुठून आहे, कुठल्या ऑफिसवरनं बोलता?
वैष्णवी ब्युरो, पिंपरी काळेवाडी.
वैष्णवी कुठं आलं?
Kalewadi Pimpri.
Kalewadi का? Kalewadi फाटा.
Kalewadi ते अल्फान्सो अल्फान्सो स्कूल विजयनगरला ऑफिस आहे आमचं.
अच्छा, ऑफिसला यायचं का मग?
तसं यायची गरज नाही आता लगेच. काम बघतो मी, फोन करतो. वय किती आहे?
एकोणीस.
एकोणीस. काम येतात का?
हम्म. हा, मी पहिलं काम केलेलं आहे.
ठीक आहे, एक मिनिट.
हॅलो.
<chuckles> हा बोला.
बाळाचं येते का?
हा.
बाळाचं काम येते का?
बेबीचं नाही. हाऊस पेशंट केअरचं किंवा हाऊस वर्कचं.
बेबीचं येत नाही मग.
डायपर
पेशंटचं डायपर वगैरे चेंज करते येतंय?
चालतं.
हा येईल.
येईल का?
पण इतकं पण आजारी पेशंट ठेवू नका.
काय येतं का?
<chuckles>
येत नाही.
असं
एक तर कसं आहे माहिती आहे का, घरकाम म्हणलं ना स्वयंपाक पासून सगळं करायला पाहिजे.
नाही मॅडम, मी पण ब्युरोमधनच म्हणजे पहिलं काम घेतलंय, हडपसरमध्ये ऑफिस. तर अ, सध्या काय तिथं काम म्हणजे नाही का सांगता येत नाही कामाचं एवढं, म्हणून मी गप्प बसले.
हा. हा.
आणि तुमचा नंबर मी माझ्या मैत्रिणीकडनं घेतला होता. ती पण म्हणली बिरूचा नंबर आहे हा.
हा.
मी म्हणलं बरं ठीक आहे दे. तर हाऊस वर्कला स्वयंपाकचं काम नव्हतं, डस्टिंग, कपडे, भांडे एवढंच होतं.
कसं असतं माहिती आहे का, सगळीकडे सेम कामं नसतात. मोठ्या फॅमिली असेल ना तर वरची कामं देतात.
काम
नवरा बायको आणि एक म- त्यांचा मुलगा असेल तर त्यांना काही उपयोगच नाही पडत ना मग.
परवडत नाही त्यांना, परवडत.
ते मी
परवडायला तरी पाहिजे त्यांना.
हा ते माहिती आहे, महिन्याचे दोन सुट्टी असतात.
पगार वीस हजार आहे, घरकाम करायचंय. घरात तीनच माणसं आहेत. थ्री बी एच के फ्लॅट आहे.
हं. पण करायला काय नाही असं चप चपाती भाते काय खातात असं नाही का?
तेच खातात, चपाती भाजीच खातात.
त्यांचा नंबर.
तेच जे नॉर्मल जेवण असतो ना तेच खात्यात.
हॅलो.
इडली वगैरे येते का बनवता?
येते ना.
येते का?
हम्म.
हा मग तसंच काम आहे, दुसरं काय आहे?
ठीक आहे. आणि जर तिथनं जर स्वयंपाक नाही आला समजा, हाऊस वरच वरच डस्टिंग वगैरे आलं, तिथनं जर त्यांनी काढलं मला कामवरनं, तर मग पुढं?
हा. मग दुसरं काम लावणार आम्ही.
अहो मॅम, म्हणजे नाही का मी बाहेर ना आले ना, मी तर राहत नाही. म्हणजे इथं माझी मावशी राहते म्हणून मी बिरूच्या कामासाठी, मग तिथनं परत यायचं म्हणलं की घरी.
तसं काढत नाही ना, दुसरं काम आल्याशिवाय, दुसरी बाई दिल्याशिवाय तुला नाही काढणार. जेव्हा दुसरी बाई देऊ, जेव्हा तुला दुसरीकडे आम्ही लावू. तसं होईल ना.
बरं बरं ठीक आहे मग. बघा विचरा मग सांगा मला.
मग तुझे डॉक्युमेंट पाठवले का, फोटो वगैरे?
नाही.
मग ऑफिसचा मुलगा फोन करेन तुला. तर तो मागल ते डॉक्युमेंट पाठव, म्हणजे मी मॅडमला प्रोफाईल पाठवेल.
हा हा. माझ्याकडे पॅन कार्ड नाहीये, आधार कार्डच आहे फक्त. पॅन कार्ड माझं बनवाय टाकलंय, तर येईल एक पंधरा वीस दिवसांनी.
ठीक आहे, आधार कार्ड आणि तुझा फोटो पाठव.
फोटो ते पण असं नाही का, फोटो नाही काढलेले, सेल्फी अस.
मोबाईलनीच काढलेलं फोटो पाठव मला, सेल्फी. मोबाईलहून सेल्फी काढता येते ना?
नाही येत.
नीट नीट बोल की.
येत येत आहे सेल्फी, तर पाठवतो तुम्हाला याच नंबर.
<laughs> चालेल, पाठव.